अंजनगाव सुर्जी येथील मराठी चित्रपटातील नवखा अभिनेता सूरज मुरकुटे, सांगलीची अभिनेत्री सायली नंबर 1 जोडी. विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथील नवखा स्मार्ट अभिनेता सूरज मोहनराव मुरकुटे या शेतकऱ्याच्या पुत्राने मराठी चित्रपट सृष्टीत पदार्पण केले असून त्याने नुकतेच येथे अंजनगाव सुर्जी मुरकुटे कॉम्प्लेक्स पानअटाई आपल्या टीमसह पत्रकार परिषद घेऊन आपला परिचय दिलाय. सोबतच त्यांचे सहकारी टीम अभिनेत्री सायली वाघमारे यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला. छोट्याखानी कार्यक्रमात त्यांनी आपले मत मांडले. आतापर्यंत त्यांनी मराठी गीतांचे अनेक मराठी मायबोली या वाहिनीवरून आपले गीत सादर केले. आज हे बाळा या गीताचा अल्बम त्यांनी प्रमोट केला. त्याच्या अनेक गीतांचा प्रेक्षकांनी त्यांना पसंती दर्शवलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबातील सूरज मुरकुटे व त्याचे सहकार्य ॲक्टर सातत्याने यशस्वी गीतांचे प्रदर्शन करत आहेत. पत्रकारांसोबत मनमोकळ्या गप्पा करत सायली व सूरज यांनी आपले मत व्यक्त केले आहे. त्यांची मूव्ही गीत अतिशय लोकप्रिय होत असून प्रेक्षक त्यांना भरभरून साथ देत आहेत. अंजनगाव सुर्जीतील अभिनेता सूरज मुरकुटे यांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. Maharashtra Star News 1, Premdas Tayde, Anjangaon Surji.
आणि मला याआधी दोनदा दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला आहे ॲज अ बेस्ट डिरेक्टर म्हणून. शेतकरी आत्महत्यावर एक गाणं केलं होतं विजय खंडारे यांचं आणि एक साजनी केलं होतं ज्याला 7 मिलियन च्या वर व्ह्यूज आहे. आणि आता गुलाबी साडी हे गाणं खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्या संजू राठोडचं सुद्धा मी एक गाणं केलं आहे गणपती बाप्पाचं. तर माझे कंटिन्यू प्रोजेक्ट चालूच असतात, पण सध्या मी आता मायबोलीला जॉईन झालो आहे. मायबोली मराठी चॅनल जे टीव्हीवर तुम्ही पाहता सर्व त्यावर. आणि माझं याआधी माझे नवरी हे गाणं आलेलं आहे मायबोलीला आणि आता माझे सेकंड सॉन्ग आहे हे बाळा. सो आमचं 7 फेब्रुवारीला हे बाळा हे सॉन्ग येत आहे, त्याचा प्रोमो आजच रिलीज झालेला आहे आणि 2 दिवसांनी म्हणजे परवाच्या दिवशी ट्रेलरसुद्धा येणार आहे. तर सूरज हा बेसिकली अंजनगावचा आहे, अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव तालुक्यातला आहे तो. आणि या खेड्यागावातून तो मुंबईसारख्या मोठ्या प्रोडक्शनमध्ये आज त्याचं गाणं येत आहे. खूप मोठी गोष्ट आहे आणि विदर्भातल्या कलाकारांना समोर नेणे हेच माझं एक मेन मूळ हे आहे की मला या विदर्भातल्या कलाकारांना घेऊन जायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.